नमस्कार, मी अनिकेत पेंडसे. बातमीपत्रात तुमचं स्वागत. आणि आता घ्यायचा आहे दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा 36 जिल्हे 72 बातम्यांमधनं. राज्यात आणखी पुढील 5 दिवस हवामान खात्यानं पावसाचा अंदाज वर्तवलाय. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्रात गारपीट होण्याची शक्यता आहे. बीडच्या धारूर तालुक्यात विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. पहाडी पारगाव, भोगलवाडी, थेटेगव्हाण इथे मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे लेंडी नदी दुथडी भरून वाहू लागली. मात्र शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.
पोत्यांची मासे धरायचं काम आहे पोत्यांची.
वाशिमच्या मालेगाव शहरासह ग्रामीण भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय. सलग चौथ्या दिवशी झालेल्या पावसानं गारवा निर्माण झालाय. मात्र उन्हाळी पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. हिंगोली जिल्ह्याला सलग तिसऱ्या दिवशी अवकाळीचा तडाखा बसलाय. अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे कांदा, उन्हाळी ज्वारी, हळदीचं मोठं नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. सोलापूरच्या वैराग परिसरात जोरदार वारा आणि गारांचा पाऊस झाल्यानं मोठं नुकसान झालंय. एक घरं आणि दुकानांवरचे पत्रे उडाले असून त्यामुळे अनेक नागरिक बेघर झालेत. गोंदियाच्या आमगाव तालुक्यात पावसानं झालेल्या नुकसानाची तहसीलदार तसंच कृषी अधिकारी यांनी तात्काळ पाहणी करत संबंधित विभागाला पंचनामा करण्याचे आदेश दिले. कोरोनाच्या वाढत्या रुग्णसंख्येमुळे सातारा जिल्ह्यातील लॉकडाऊन आणखी वाढवण्यात आला आहे. येत्या 15 मे पर्यंत लॉकडाऊन वाढवल्याची माहिती पालकमंत्री बाळासाहेब पाटील यांनी दिली आहे. यंदा सलग दुसऱ्या वर्षी स्वामी समर्थांच्या पुण्यतिथी सोहळ्यावर कोरोनाचं सावट आहे. सोहळ्याचे सर्व कार्यक्रम रद्द केले असून लॉकडाऊनमुळे अक्कलकोट शहरात पोलिसांचा बंदोबस्त आहे. अहमदनगर जिल्ह्यात कोरोनाची साखळी तोडण्यासाठी कडक लॉकडाऊन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ठिकठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त असून ये जा करणाऱ्यांची पोलीस कसून चौकशी करतायत. लातूर जिल्ह्यात सध्या 6 दिवसांचा कडक लॉकडाऊन सुरू आहे. अत्यावश्यक सेवा सुरू असल्या तरी जीवनावश्यक वस्तूंची दुकानं मात्र बंद ठेवण्यात आली आहेत. वाशिममध्ये कोरोनाचा वाढता आलेख पाहता आजपासून 6 दिवसांचा लॉकडाऊन लागू करण्यात आला आहे. तसंच विनाकारण बाहेर फिरणाऱ्यांवर पोलिसांची कारवाई सुरू झाली आहे. वर्ध्यात दुसऱ्या दिवशीही लॉकडाऊनची कडक अंमलबजावणी करण्यात येते आहे. तसंच अत्यावश्यक सेवेतील दुकानदारांना केवळ घरपोच सुविधेचीच परवानगी देण्यात आली आहे. लॉकडाऊनच्या अंमलबजावणीसाठी कराड तालुक्यात उंब्रज आणि मसूर पोलिसांनी रूट मार्च रॅली काढली आहे. लॉकडाऊनच्या जबाबदारीनं पालन करण्याचं आवाहन यावेळी नागरिकांना करण्यात आलं आहे.
पंढरपुरात काल रात्री 8 वाजल्यापासून कडकडीत लॉकडाऊन लागू झाला असून त्यामुळे पंढरपुरातील रस्ते ओस पडलेत, तर ठिकठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त दिसून येतोय. सिंधुदुर्गातही आज रात्री 12 वाजल्यापासून लॉकडाऊन लागणार आहे. पालकमंत्री उदय सामंतांनी याची घोषणा केली आहे. 15 मे पर्यंत हा लॉकडाऊन असणार आहे. तर जिल्ह्यातील 5 तालुक्यांमध्ये आधीच जनता कर्फ्यू सुरू आहे. सिंधुदुर्गात लसीच्या तुटवड्यामुळे लसीकरण मोहीम बंद करण्यात आली आहे. तर पुन्हा लसीकरण सुरू व्हावं यासाठी प्रशासनाकडे 1 लाख लसींची मागणी करण्यात आली आहे. खेडमधील शेलपिंपळगाव प्राथमिक आरोग्य केंद्रावर लसीकरणासाठी नागरिकांची एकच गर्दी झाली होती. या गर्दीमुळे सोशल डिस्टन्सिंगचा पूर्णपणे फज्जा उडाला होता. नाशिकमधील कोरोना लसीचा साठा संपल्यानं लसीकरण केंद्र बंद ठेवण्यात आले आहे. जिल्हा विभागाकडून लसीची मागणी करण्यात आली असून अद्याप लस प्राप्त झालेली नाही. संगमनेरमध्ये लसीकरणापूर्वी नागरिकांची रॅपिड अँटीजेन टेस्ट करण्यात येणार आहे. कोरोनाचा संसर्ग टाळण्यासाठी तालुका प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे. शुक्रवारी सांगलीसाठी आलेले लसीचे 10,000 डोस 2 दिवसात संपल्यानं सांगलीत आज लसीकरण बंद ठेवण्यात आलंय. त्यामुळे लसीकरण केंद्रांवर शुकशुकाट पसरलाय. बीड जिल्ह्यात लसीचा मोठा तुटवडा निर्माण झालाय. माजलगावात लसीकरण केंद्रांवर नागरिकांनी गर्दी केली, मात्र लस संपल्यानं नागरिकांनी गोंधळ घातला. कोरोना काळात अविरतपणे सेवा देणाऱ्या आशा वर्कर्स तसंच अन्य कर्मचाऱ्यांना एक दिवसाची सुट्टी मिळावी या हेतूनं प्रशासनानं आज एक दिवस लसीकरण बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. मेळघाटातील आदिवासी अंधश्रद्धेपोटी लसीकरण करत नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. लस घेतल्यानं मृत्यू होतो अशी अफवा पसरल्यानं आदिवासी बांधव लस घेण्यास घाबरतायत. नागपुरात 18 ते 44 वयोगटातील नागरिकांच्या लसीकरणासाठी रांगा लागल्या असून नागपुरात लसीकरणाला गती मिळाल्याचं दिसतंय. नांदेडमध्ये केवळ 6,000 लसींचा साठा शिल्लक असल्यानं जिल्ह्यात 400 लसीकरण केंद्र असतानाही सध्या केवळ 12 केंद्रांवर लसीकरण सुरू आहे. जळगावमध्ये पत्रकारांसाठी लसीकरण शिबिराचा शुभारंभ करण्यात आलाय. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत या शिबिराचा शुभारंभ झालाय. अहमदनगरमधील आदर्श गाव हिवरे बाजारची कोरोनामुक्तीच्या दिशेनं वाटचाल सुरू झाली आहे. गावात सध्या एकाच रुग्णावर उपचार सुरू असून नव्यानं संसर्ग होऊ नये यासाठी विशेष काळजी घेतली जाते. नागपूरच्या दीक्षाभूमी परिसरात गरीब आणि सामान्य नागरिकांसाठी कोविड सेंटर उभारण्यात आलंय. या ठिकाणी कमी लक्षणं असणाऱ्या रुग्णांवर मोफत उपचार केले जाणार आहेत. नागपुरात विदर्भ चेंबर ऑफ कॉमर्सनं प्लाझ्मा डोनेशन कॅम्प घेतला. या कॅम्पमध्ये व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला होता.
कराड उपजिल्हा रुग्णालयातील लसीकरण केंद्रावर नागरिकांना मार्गदर्शन, नाव नोंदणी तसंच गर्दी नियंत्रणासाठी संघाचे कार्यकर्ते सहकार्य करतायत. त्यामुळे पोलीस आणि वैद्यकीय यंत्रणेवरील ताण काहीसा कमी झालाय. भंडारा जिल्ह्यातील कोरोना वॉर्डमध्ये 6 नर्सेस कोरोना वॉर्डमध्ये सेवा देत असल्यानं घरमालकानं धक्काबुक्की करत त्यांना घराबाहेर काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कोरोना मुक्त झाल्यानंतर 15 ते 20 दिवसात माजलगावमधील 5 जणांना म्युकरमायकोसिसची लागण झाल्याचं आढळलंय. या 5ही रुग्णांना पुढील उपचारासाठी बीडला पाठवण्यात आलंय. अमरावती जिल्ह्यातील वलगाव इथल्या लसीकरण केंद्रावर आज मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी उसळली होती. मात्र ऑनलाईन नोंदणीत अडचणी आल्यानं नोंदणी अभावी अनेकांना लस न घेताच माघारी परतावं लागलं. लॉकडाऊनच्या अंमलबजावणीसाठी कराड तालुक्यात उमरज आणि मसूर पोलिसांनी रूट मार्च रॅली काढली आहे. नागरिकांनी लॉकडाऊनचं जबाबदारीनं पालन करावं असं आवाहन यावेळी पोलिसांनी केलं आहे. वाशिम जिल्ह्यात आजपासून 7 दिवसांचा लॉकडाऊन जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे आज पेट्रोल भरण्यासाठी नागरिकांनी पेट्रोल पंपावर एकच गर्दी केली आहे. वाशिम शहरात लॉकडाऊन काळात कापड दुकानात गर्दी केल्याप्रकरणी पोलिसांनी दंडात्मक कारवाई केली आहे. पाटणी चौकातील सौजन्य क्लॉथ सेंटरला 10,000चा दंड ठोठावण्यात आला असून पुढील आदेशापर्यंत दुकान सील करण्यात आलं आहे. अमरावतीत लॉकडाऊनला सुरुवात झाली आहे. पोलीस आयुक्त आरती सिंग यांनी स्वतः 500च्या वर वाहनधारकांवर कारवाई करत त्यांच्या दुचाकी जप्त केल्या आहेत. सोलापूर शहरात 15हून अधिक ठिकाणी पोलिसांनी नाकाबंदी केली आहे. दरम्यान सोलापुरात 15 मे पर्यंत कडक लॉकडाऊन घोषित करण्यात आलाय. पिंपरी चिंचवडमध्ये लॉकडाऊनमध्ये विनाकारण बाहेर फिरणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. विनाकारण बाहेर पडू नका असं आवाहन करत नागरिकांना दंड ठोठावण्यात येतोय. इचलकरंजी शहरात जागोजागी नाकाबंदी करण्यात आली आहे. तर जे नागरिक रस्त्यावर विनाकारण फिरतायत त्यांच्यावर पोलीस कारवाई करतायत. पालघरमधील कोकोनट व्हॅली रिसॉर्टमध्ये मालकासह लग्न समारंभावर कारवाई करण्यात आली आहे. केळवे ग्रामपंचायतीनं रिसॉर्ट मालक आणि वरवधू पित्यांवर गुन्हा दाखल करत 25,000चा दंड ठोठावला आहे. अमरावतीतही आजपासून 7 दिवसांच्या कडक लॉकडाऊनची घोषणा करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यात 5 दिवसांचा लॉकडाऊन घोषित करण्यात आला असतानाही मांजरसुभा इथे बाजारात नागरिकांनी खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. खेड तालुक्यात कोरोना रुग्णसंख्या चांगलीच वाढली आहे. त्यामुळे खेड तालुक्यातील बरीच गावं हाय अलर्टवर गेली आहेत.
जुन्नर तालुक्याचा मृत्यूदर हा 2.4% इतका असून हा पुणे जिल्ह्यातील सर्वाधिक मृत्यूदर आहे. त्यामुळे जुन्नर तालुका प्रशासनाच्या चिंतेत वाढ करतोय. वर्ध्यात कोरोना रुग्णांच्या अंत्यसंस्कारासाठी एकाच महिन्यात 40 लाख रुपयांचा खर्च झालाय. तर प्रशासनाकडे मागणी करूनही निधी मिळत नसल्यानं अंत्यसंस्कारासाठी 2,500 रुपये घेण्याचा निर्णय पालिकेनं घेतलाय. कोल्हापूर शहरातील वाढत्या कोरोना मृत्यूमुळे पंचगंगा स्मशानभूमीवरील ताण वाढलाय. गेल्या 12 तासात या स्मशानात 40हून अधिक मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. यवतमाळमधील डॉक्टर महेश शहा रुग्णालयात तोडफोड करण्यात आली आहे. दुसऱ्या व्यक्तीचा मृतदेह दिल्याच्या रागातून नातेवाईकांनी ही तोडफोड केली आहे. नाशिकच्या शिंदे पळसे परिसरात काल मध्यरात्री चोरट्यांनी मद्याचं गोडाऊन फोडून 27 लाखांची दारू लंपास केली आहे. दरम्यान या चोरीचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. निफाडमध्ये रेमडेसिवीरचा काळाबाजार करणाऱ्या तरुणास पोलिसांनी अटक केली आहे. राहुल खंडू असं अटकेतील तरुणाचं नाव आहे. रत्नागिरीच्या वेरवली खुर्द गावात एका कुटुंबाला कोरोनाची बाधा झाली होती. त्यामुळे त्यांच्या 25 गुरांच्या काळजीचा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र गावातील भालचंद्र बोडसांनी गुरांची काळजी घेत एक आदर्श निर्माण केला. परभणीमध्ये पेट्रोलच्या किमतीनं 100 पार केले. पेट्रोल 100 रुपये 1 पैसे प्रति लिटर दरानं विकलं जात आहे. सोलापुरात स्वस्त धान्य खरेदीसाठी नागरिकांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. सोशल डिस्टन्सिंगच्या नियमांचं पालन करत नागरिक खरेदी करताना दिसून आलेत. साताऱ्यातील गोंदवले गावात निर्जंतुकीकरण करण्यात येत आहे. मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी या निर्जंतुकीकरणासाठी पुढाकार घेतला आहे. सोलापूरमधील युवा चित्रकार सचिन खरात यांनी पेंटिंग्स विकून मुख्यमंत्री आणि पंतप्रधान सहाय्यता निधीला 2 लाखांची मदत केली आहे. तसंच अशाच प्रकारे मदतीसाठी पुढे येण्याचं आवाहनही त्यांनी लोकांना केलं आहे. लासलगाव रेल्वे स्टेशन इथल्या गौसिया मस्जिदच्या वतीनं नागरिकांची गरज ओळखून निफाड तालुक्यातील गरजू रुग्णांसाठी ना नफा ना तोटा या तत्वावर ऑक्सिजनचा पुरवठा करण्यात येतोय. नाशिकमध्ये कोरोना संकटात अनेकांनी मदतीचे हात पुढे केलेत. आशुतोष गायकवाड, संजू तांबे यांच्या पुढाकारानं निर्मल गंगा ॲग्रो टुरिझम आणि सह्याद्री शिवस्वराज्य संस्थेनं रुग्णांना 2 वेळ मोफत जेवणाची व्यवस्था केली आहे. दापोलीतील डॉक्टर प्रसाद आंबेकर यांनी शहरातील केळसकर नाका इथे ग्रामपंचायतीच्या इमारतीत कोविड सेंटर सुरू केलं आहे. तसंच रात्रंदिवस डॉक्टर आंबेकर हे रुग्णांच्या सेवेत आपला वेळ देत आहेत. रत्नागिरीतील 10,992 रिक्षा व्यावसायिक अद्याप दुर्बल घटकांसाठीच्या मदतीपासून वंचित आहेत. तर परिवहन विभागानं रिक्षा व्यावसायिकांना बँक खातं आधारसोबत लिंक करण्याचं आवाहन केलं आहे. इंदापुरात उजनी धरणाच्या पाण्यावरून आंदोलन पेटलंय. सोलापूरकरांच्या आंदोलनाला इंदापूरकरांनी जशास तसं उत्तर दिलंय. सुगाव इथे उजनी पाणलोट क्षेत्रात पीपल्स रिपब्लिकन पार्टीनं दत्ता भरणेंच्या समर्थनार्थ जनआंदोलन केलंय.
स्वागतार्ह.
पुणे जिल्ह्यात विकास कामं आणि योजनांच्या अंमलबजावणीसाठी सरपंचांच्या स्वाक्षरीचे अधिकार काढून टाकण्यात आले, त्यामुळे जुन्नर तालुक्यातील सरपंचांनी आंदोलनाचा इशारा दिला. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पुन्हा एकदा पंतप्रधान मोदींकडे त्यांना मरणोत्तर भारतरत्न देण्याची मागणी केली आहे. इचलकरंजीतील जय हिंद बियर बारवर पोलिसांनी कारवाई केली आहे. नियम डावलून चोरून दारू विक्री करणाऱ्या मालकांना पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. दारू साठाही जप्त करण्यात आला आहे. लॉकडाऊन काळात अत्यावश्यक कामासाठी रेल्वेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या मोबाईलची चोरी करणाऱ्या एका आरोपीला गोंदिया पोलिसांनी अटक केली आहे. एकीकडे कोरोना काळात ऑक्सिजनची मारामार होते, तर दुसरीकडे परभणीच्या वसमत रोडवर वाळलेली झाडं रोडवर पडून अपघात होण्याची कारणं दाखवून आग लावून बेसुमार वृक्ष तोडण्याचा प्रकार राजरोसपणे सुरू आहे. पुणे जिल्ह्यातील दौंड इथे कांद्याला भाव मिळत नसल्यानं वखारीत साठवणूक करून ठेवलेल्या 55 टन कांद्याला अज्ञात इसमानं आग लावल्यानं शेतकऱ्याचं 9 लाखांचं नुकसान झालंय. जागतिक मातृदिनाच्या दिवशी बीडच्या संगमजळगाव इथे पाण्यात पडलेल्या मुलाला वाचवण्यासाठी नदीपात्रात उडी मारलेल्या आईचाही बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जुन्नरमधील माणिकडोह बिबट्या निवारा केंद्रात बिबट्यांची विशेष काळजी घेण्यात येते. गरज पडल्यास बिबट्यांचीही RT-PCR taste केली जाणार आहे. वैभववाडीतील नाधवडे गावात सांबर विहिरीत मृतावस्थेत आढळून आलं. रात्रीच्या वेळी अंधारात सांबर विहिरीत कोसळल्याची शक्यता वनविभागानं वर्तवली आहे. मावळच्या सांगवडे गावात ग्रामस्थांच्या मदतीनं पिंजरा लावून मादी बिबट्याला अखेर जेरबंद करण्यात आलंय. मात्र अद्याप बिबट्याची 2 पिल्लं सांगवडे गावात असल्यानं दहशत कायम आहे. सिंधुदुर्गातील मोर्ले गावात पुन्हा एकदा टस्कर हत्तीची दहशत निर्माण झाली. 4 हत्तींच्या कळपानं भर वस्तीत घुसून फणसाची नासधूस केली. हत्तींचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी वनविभागाकडे केली आहे. वर्ध्याच्या हिंगणघाट तालुक्यात गिमाटेक्स इंडस्ट्रीजच्या जिनिंग प्रेसिंग युनिटमध्ये आग लागली. दरम्यान आगीत कापसाच्या गाठी मोठ्या प्रमाणावर जळल्याची शक्यता आहे.